जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिंदी येथे उत्साहात बाल आनंद मेळावा संपन्न. शिंदी प्रतिनिधी. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिंदी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरणाऱ्या बाल आनंद मेळाव्याचे आयोजन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेखरभाऊ सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र वाडीलाल राठोड, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पा बागुल मॅडम तसेच शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी स्वतः विविध खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल उभारून विक्रीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन, व्यवहार ज्ञान, आर्थिक साक्षरता, संघभावना व उद्योजकतेची प्राथमिक बीजे रुजवण्यात आली. प्रत्येक स्टॉलवर विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, शिस्त आणि कल्पकता पाहायला मिळाली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमशीलतेचे विशेष कौतुक करत अशा नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे शिक्षण अधिक प्रभावी होत असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी मुख्याध्यापिका पुष्पा बागुल मॅडम यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांचे आभार मानले. संपूर्ण बाल आनंद मेळावा आनंदी, उत्साही व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. या मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांना अनुभवातून शिक्षण घेण्याची अनोखी संधी मिळाल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले.
परत.